Pune शहरामध्ये ढासळलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाकडनं आंदोलन करण्यात आलंय. शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यावेळेला उपस्थित होत्या, आंदोलनात सहभागी झाल्या. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सध्या सुरू आहे. कायदा आणि सुव्यवस्था ढासळत चालली आहे आणि त्यामुळेच अतिशय तीव्र स्वरूपात आणि आक्रमक होत हे आंदोलन केलं जात आहे पुण्यामध्ये. रोहिणी खडसे सुद्धा सध्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. यापूर्वीच रोहिणी खडसे यांनी उद्विग्न होत एक खून माफ करण्याची सर्व महिलांना परवानगी द्या अशा स्वरूपाचं एक पत्रच लिहिलं होतं राष्ट्रपतींना. तर पुण्यामध्ये आपण बघतोय शरद पवार गटाचं हे जोरदार आंदोलन सुरू आहे आणि कायदा सुव्यवस्थेसंदर्भात पुण्यातल्या वारंवार घडत असलेल्या दुर्घटनांसंदर्भात हे आंदोलन होत आहे. तर रोहिणी खडसे या इथे भाष्य करतायत, त्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सध्या सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी ही मागणी होतीये.
जेव्हा तुम्ही लाडके भाऊ लाडके भाऊ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर मिरवलं स्वतःला, माणूस हात टाकण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा लाडका भाऊ हा समोरच यायला हवा. लाडका भाऊ खुर्चीवर बसून एसी रूम मध्ये बसून त्याला झोप लागूच शकत नाही. त्याच्यामुळे लाडके भाऊ म्हणून मतं घेतल्यात तर लाडके भाऊ म्हणून हे सिद्ध करा महाराष्ट्रातल्या आमच्या माता भगिनींना की तुम्हाला आम्ही माता भगिनींनी जी मतं दिली आहेत ना, ते आमच्या पाठीशी उभं राहण्याचं काम तुमच्याकडून झालं पाहिजे. नाहीतर खुर्च्या खाली करा, काहीच गरज नाही ना. जबरदस्तीने तिथे खुर्च्यांवरती बसून फक्त तुम्ही कमाई करायसाठी बसलात का? आम्ही हा जो आंदोलनाचा सुरुवात केलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार आणि या झोपलेल्या सरकारला जागा करण्याचा आमच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. त्याच्याशिवाय ठिकठिकाणी आम्हाला जिथे जिथे शक्य तिथे तिथे त्या त्या जिल्ह्यांमध्ये त्या त्या.